परत एकदा. जय शिवराय मित्रांनो. आता आम्ही उडवणार आहे पतंग. आम्ही पतंग उडवणार आहे. आता पतंग उडवायची तयारी चालू आहे आमची. आणि आणलेत बघा. मला दाखव रे तुझे पतंग. चक्री दाखव तुझी चक्री. चक्री दाखव. वाव. अय, तिथं नाही उडवायची आहे दादा, आपल्याला टेरेसवर जायचंय पतंग उडवायला. तिथून उडवतोय पतंग. ए कोको, काय बघा, इथून पतंग उडवतोय गॅलरीतून. दादा, ए दादा, झाली बरं का पतंग खाली. चल इकडे, ए तिथे बस, मी व्हिडिओ काढतो. चल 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 चल, चला चला चला. थोडी थांबव बरं, तिला दिसत नाही आपण. केवढी मोठी शेपूट आहे. धरून ठेवा आता तशीच. मल्हार, आमचा पतंग बघ कुठे गेलाय वरती. दिसतो का कुठे? दिसतो का? मला तर दिसतच नाही कॅमेऱ्यात.
कॅमेऱ्यात नाही दिसून येत.
कॅमेऱ्यात दिसणारच नाही. हे थांब ना.
असं.
नाही, हा आहे ना हे व्हिडिओसाठी. पण ते पतंग उडत नाही.
काय?
त्याला
टाकली तर आपल्याला फायदा होईल. आपल्याला जेव्हा
पण आपला दोरा किती खाली बघितला का तू? <laughs> आपला दोरा कुठे, दोरा कुठे, पतंग कुठे? पण हा ढील द्यायचा मांजा आहे का?
हा ढील. आता डायरेक्ट ढील सुरू करू.
हम्म.
काय करतोय?
<laughs> नाही जमणार. त्यांना पण समजतं.
लांबून कळून जाते.
त्यांना बरोबर समजतं.
आली आपली पतंग खाली सुखरूप. <laughs> कोणालाही न त्रास न देता खाली आली पतंग. <laughs> जय शिवराय मित्रांनो, आज आपण मोठ्या शेपटीची पतंग उडवणार आहे आणि आपण आज शेपूट किती मीटर होते हे पण बघणार आहे मेजरमेंट करून. जास्ती सर्वात मोठी शेपूट आपल्या पतंगीला असणार आहे. काल पण खूप मोठी शेपूट होती आणि काल हवा पण होती, आज पण हवा आहे. उद्या पण पतंग उडवणार संक्रांतीच्या दिवशी मोठी शेपूट असणार आहे. मी तुम्हाला दाखवतो आता कसं पेपरचं न्यूजपेपर कट करून बनवलेली शेपूट आहे. बघूया, ही बनवली आता शेपूट. आता आपण ती मेजरमेंट करणार आहे किती मोठी होते काय.
सहन करतीये मला, हो की नाही? सहन करतीये ना पोपडो?
काय करते तिला?
तुम्हाला सहन करते की नाही?
हे 5 फुटाचं काढलं आहे ना आता, 5 फूट बरोबर ना? पकड दादा तिकडे,
हो हो.
तिथेपर्यंत पकड.
दादाने पतंग उडवली आहे का कधी?
पकड आता हे, हे सोड आता, हे लाव तिथे, इथं इथं पकड, इथे इथे पकड.
हा, दादाने पतंग उडवली आहे का?
हां तिथे लाव आता, लाव ना तिथे.
ठीक आहे मग दादा.
सर तिकडे, सर तिकडे पकड आता हे.
मी तर आधी पतंगच कधी उडवली नव्हती.
हे तिकडे तिकडे टोकाला लावायचं. मी हातात दिलं का तुझ्या? दीदी किती अरे वा, दिसते का? चालू आहे ना व्हिडिओ?
हो.
हो. सध्या थोडं व्हिडिओ नंतर आपण दिलं. लावलं का?
आता ही 30 फुटाची अर्धी काढून टाकली ना आपण. 30 एक फूट असेल. इकडे कर का कॅमेरा. 30 फुटाची शेपूट लावली आता. दिसते का? माझे मित्र काल विचारित होते कोणाची पतंग आहे कुठली, म्हणजे त्यांना माहिती होतं मी उडवते असं, माझी शेपूट कशी लावली काय. खूप हवा आहे वरती. हे घे दादा, दादानेच वरती चढवली पतंग. चालू ठेव व्हिडिओ. असं हातात पकड फक्त जर. पकड बॅग धर, खाली यायला लागली का ढील दे. दादा दिसतो तुम्हाला? दादीच.
हवा बदलत राहील आता. दीदीकडे दे, घे दीदी, डील पण दे थोडा थोडा. 30 फुटाची शेपूट आहे. 65 फुटाची लावली ती, पण अर्धी तोडून टाकली आणि अर्धी ठेवली आता. तर 30 एक फूट असेल आता. यार, पतंग दिसते का? दिसली का पतंग? घे चल हातात घे, घे हातात चल.
पण आला.
बॅग धर. दिसते का कुठे?
बॅग पॅक पॅक
खाली गेली, त्यांच्या खालीच गेली.
आता नाही जाणार.
बरोबर.
एक साईडला ठेव.
तुटली.
अर्धी गेली.
काय तुटली? आता गेली, जाऊ दे, आता नको घेऊ खाली, नको घेऊ आता खाली.
खेळू का मग त्याच्याशी?
खेळ ना, खेळ तो लय खाली ते. घे त्याला वरती घे जरा. आता नाही जाणार तिकडे, जाते ते.
जाईल.
आपल्याला ढिलं द्यायला लागेल ना.
जास्त केली त्यांनी पण.
आता थोडी ढिली.
तो वरती नाही आला अजून तो.
टाकलंय.
तो जेव्हा वर घेईल ना आपोआप.
खाली येते. दीदी व्हिडिओ चालू ठेवा.
लागला तुला लागतंय का पण? नाही लागलं ना? आपला दोरा खूप लांब आहे, खाली आपला दोरा.
गेली.
घे घे घे. अरे काय
दिले ना, दिले ना, जाऊ दे, जाऊ दे.
नाही पतंग.
मल्हारचा सफेद दोरा हा ना, ते बांधून देऊ आपण.
त्याला मध्येच बांधलं.
थांब आता 2-3 पतंगी तयार करू आपण.
मेडिकल टेप आणलंय ना?
नाही नाही. ते नायलॉनचा जो मांजा आहे ना, त्याच्यात पतंग उडवायलाच नाही पाहिजे. त्या कंट्रोल नाही होत त्या हातामध्ये. जर धार लागली ना त्याची, हवा जर लागली ती त्याला सुद्धा हात कापून टाकते.
पतंग खाली बघ.
मी लहानपणीपासून लायनरनेच उडवतो. हातालाच सवय होती. कटर
कांचन, खाली नको दाखवू काही.
वरच्या पतंगी दाखवू, खाली नको दाखवू.
द्या आता आमचं काम.
नाही पतंग तुम्ही उडवा बस. नाही, ही उडवा ना तुम्ही आता.
ती केली ना.
नाही तर ती उडत असेल तर.
आपण ही वाली उडू.
त्यांना एक दे, त्यांना ही एक अजून तयार करू. दोन्ही सारख्या पतंगी उडवा. कुलूप लावली का? नाही तर ते अजून एक पॅकेट पतंग लागेल.
हे बघा, माझी पतंग उडते.
अरे वा मल्हार, हे बघ, हे बघ, घे मल्हार घे.
ये बाबा.
ते बॅग पकडायला लाव त्याला.
हा, चाललंय चाललंय. चिनू दादा, ये रे.
छान छान.
पकड पकड.
पकड नाही.
<laughs> कुठे पतंग?
हे बघा ती.
अरे वा, छान छान. ए वरती जा, वरती जा, वरती जा, खाली नको येऊ.
ए, आई नाही.
अरे दादा, आई सारखं करायचं, असं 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 करायचं दादा, मग ती वरती जाते ना. अय, अय.
नीट पकड.
पॅक पकड दादा, तुला घेऊन जाईल नाही तर वरती ती.
ओय, मला नको. मला घेऊन नाही जाऊ. अजून ना.
हा बघा ना किती.
दोघं पतंग आपल्याच, एक मल्हारची एक आपली आहे.
I.
वा वा मल्हार, ढील नको देऊ हा दादा,
दिलं.
ढील नको देऊ.
आई मी दिलं ना.
नाही दिली. तेव्हा ती वरती आली बघा आवाज तर करती बघा ती.
अरे वा, छान छान. ती प्लास्टिकची पतंग आहे ना, दिल नको देवा जास्त, इथेच राहू दे ती मल्हारसाठी.
आई सोड ना.
कुठे उडते आपले पतंगी बघ, मल्हार पतंग उडवतोय आपले.
सोडली का?
कुठे दिसते का? हा हे बघा, दिसले, दिसली का वरती? अहो मल्हार पतंग उडवतोय.
अरे ढील नको देऊ ना.
दिलं.
खाली चालली ती. खाली चालली ना. आली चालली.
कोणाची?
माझ्या हाताचा काम आहे आमचं.
गुंडाळ ते गुंडाळ.
आणि ते गुंडाळ गं.
काय झालं?
दोरा हे करू आपण, थांब. वरती टाकायची आपल्याला अजून लांब पाठवा आपण वरती. मग
मांडो मांडो.
आला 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 आपलं पतंग आला बाबांच्या खाली.
येते का
मुंबई गजाला.
कोणता आला? जाऊ द्या.
हा. झाले सगळे का?
मल्हार?
मला दे.
<laughs> मल्हारचं भांडण.
दे ना. दे.
ढकलून नको देऊ.
सोड ना.
असं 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 मग सोडतो तो.
सोड नाही.
हा बघ कसा येतोय इकडे.
हा सोडलं.
बोल त्याला, ये ये इकडे ये.
त्यांच्या वरती जात.
हा हे पकडायचंय दोरा तुला. हा पकड, तुला पकड.
गेले गेले गेले.
गेली गेली नाही, आली आली.
आली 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 आली. बरी मस्त चालतीये.
चावी दे का मला? चावी कुठे? त्याचा व्हिडिओ करते. दादाला पण उडून द्या दादा, जास्त ढील नको देऊ, हातातच राहू दे पतंग.
दिलं दिलं. आई दिलं दिलं.
दादाने पतंग पकड.
हा बस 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 बस. तिकडे नाही, तिकडे नाही, मग तो आपली पतंग कापून टाकेल.
डोंगर आहे ना, आमच्या बॉक्स तो दोरा त्याला बोलतात त्याला.
असं आई इथे इथे इथे
हा हा, तिनू
ते
बघायचे.
पकड.
सप्तशृंगी माताने ना त्या डोंगराला लाथ मारलेली.
आई आई सोड ना, सोड ना, सोड सोड नाही.
अरे तू दोन्ही हाताने पकड ना, हात सोडून पाय पकडा, तिनू पकडा.
मला पाय पकडा.
हे बघला. गेले गेले
अरे गेली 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 आमची, गेली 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 पतंग गेली.
गेले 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 गेले.
सगळा दोरा गेला.
आई
नको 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 नको.
दादा मुलीकला आता आता दादा मुलीकला.
हा गुंडाळते, सोडते तू, गुंडाळते.
दोन काम करते.
मला तुझी पाहिजे बाई.
गुंडाळ गुंडाळ गुंडाळ.
गुंडाला नाही ना.
अरे मला सोड ना.
ए दादा.
नको, शान आहे ना तू. चल इकडे.
पडली पडली पडली.
आली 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 आली.
मी तर नाही सोड, नाही सोडणार. पडून जाशील तू, पडून जाशील. नाही सोडणार. <laughs> सोडतो.
ते बघितलं.
बस.
हे बघितलं.
अरे, कोणत्या साईडला चालली?
कोण आहे?
आली आली का लगेच ओढायची.
आली खाली.
खाली आली नाही, कडक आहे. भेटली का?
हा.
ओय, खाली आली, खाली आली.
ढील द्या ना मग.
ढील द्या ना, ढील ढील द्या, ढील.
ढील द्या, द्या सर. दोरा.
खाली आली का मग पॅक धरा आणि ढील द्या. द्या अजून.
तिने नाही भेटलं का?
आता पॅक धरा, आता पॅक धरा. काही नाही, काही नाही.
टाईट पकड, टाईट.